आखाड्यावरती लढतोय आणि सलामीला आक्रमक कला जैनचा प्रयत्न. वो
ए बाजूला, ए हो बाजूला.
वो वो
ओय हो बाजूला.
कला जैनचा प्रयत्न प्रतिस्पर्ध्यानं हिरलेला आहे.
ADCC बँकेचे शाखा अधिकारी पैलवान पांडू खोडदे साहेब, आपलं यात्रा कमिटीच्या वतीनं स्वागत आहे. पोपटराव शिंदे पैलवान, आपलंही स्वागत आहे. पैलवान अक्षय गायखे, आपलंही यात्रा कमिटीच्या वतीनं स्वागत आहे.
पैलवान सौरभ शिंदे विरुद्ध पैलवान किरण वाटेकर, आतमध्ये आपली कुस्ती लागते.
या ठिकाणी आवटी पैलवान 100 रुपयाचं बक्षीस डॉक्टर संतोष गुंजाळकडून आलेला आहे, घेऊन जा पैलवान. आवटी, आवटी पैलवान. तात्या बोला. तात्या बोला. तात्या बोला.
नगर विरुद्ध सारोळा कासार अशी 500 रुपये इनामाची कुस्ती आणि मोहन ताते यांच्याकडून स्वतः विजेत्या पैलवानसाठी कुस्ती करेल त्याच्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस. आता कुस्तीत बघा, दोघांच्या तब्येती बघा, बघितलं तर सगळे आताडी काताडी नळ्या बरगडा सगळं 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 उघडं पडले, पण दोघांची कुस्ती बघा. आता सगळ्या जाहिरातवरच्या कुस्त्या चालू होत आहेत. कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष निलेशजी मदने सर हे सुद्धा कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करते. या मदने सर, जर हात वरती करावं. कुठे आहेत मदने सर?
मदने सर, हात वरती करा. आपल्या यात्रा कमिटीच्या वतीनं स्वागत आहे.
शबास आहे. अशी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आज या मैदानासाठी उपस्थित झालेली, अशी तुमच्यासारखी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आहे, म्हणून या महाराष्ट्राच्या कुस्तीला सोन्याचे दिवस येतात. आणि पलीकड संपलेल्या कुस्तीमध्ये बुऱ्हाणनगर सोमनाथ भाऊराव त्यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला कसाई शिकारी कुत्र्यासारखा.